आयुष सेवाभावी संस्थेचे कार्य म्हणजे सामान्यांच्या सर्वांगीण स्वास्थ्यासाठी बेभान होऊन कार्य करणारी संघटना असल्याचे प्रतिपादन उद्योग व मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी कुपवाड येथे बोलताना केले. कुपवाड येथील आयुष सेवाभावी संस्थेच्या कार्यालयाला उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी ते बोलत होते. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख आनंदराव बापू पवार, उपजिल्हाप्रमुख आकाश माने, प्रशांत लेंगरे, माजी नगरसेवक प्रशांत पाटील, प्रदीप कदम यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना उद्योगमंत्री सामंत पुढे म्हणाले, आयुष सेवाभावी संस्थेचे कार्य जाती धर्माच्या पलीकडे जाऊन लोकांच्या गरजा आणि समस्यांचा विचार करून चालत आहे. संस्थेच्या पाठीशी कायम ठामपणे उभा राहणार असल्याची ग्वाही देऊन संस्थेच्या कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी संस्थेचे अध्यक्ष अमोल पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख आनंदराव पवार, संस्थेचे उपाध्यक्ष महावीर पाटील, संचालक रितेश शेठ, आयुष हेल्पलाईन टीम प्रमुख अविनाश पवार, व्यवस्थापक अजित कांबळे यांनी संस्थेचा चालू असलेले उपक्रमाविषयी मंत्री उदय सामंत यांना माहिती दिली. यावेळी राणाप्रताप मंडळाचे सार्थक संजय हिरेकुर्ब व ओम रमेश पाटील या सुवर्णपदक विजेत्या खो खो खेळाडूंचा तसेच भारत निर्माण योगदान पुरस्कार मिळाल्याबद्दल शीतल पाटील यांचा सत्कार मंत्री उदय सामंत यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी गणेश शिंदे, डॉक्टर पृथ्वीराज पाटील, अनिल पाटील, विजय पाटळे, महावीर पाटील, पाराजे, संजय हिरेकुर्ब आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे संयोजन आयुष सेवाभावी संस्थेचे नरेश पाटील, आयुष रुग्णवाहिका व्यवस्थापक सूरज शेख, रेहान मुल्ला, चिंतामणी पवार, रुद्रप्रताप कारंडे, साहिल शेख, अभिषेक आंबे, यश मोहिते, आदिल शेख, महादेव साठे उपस्थित होते.